नमस्कार, आज आपण छत्तीस इंच छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. पण बऱ्याच वेळेस काय होतं, कटोरा जोडत असताना तो जोडताना कमी पडतो काही ताईंना किंवा कटोरा छोटा वाटतो. तर कटोरा मोठ्याचं कटिंग कसं करायचं, कटिंग करताना काय बदल करायचा आणि जर जोडताना कटोरा कमी पडत असेल तर वाढवायचं कुठे कपड्यावर किंवा पेपरवर कुठे वाढवायचं हे समजावून सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे त्यातील बारकावे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आणि व्हिडिओ बघत असताना जर तुम्हाला कळालं नाही तर तुम्ही कमेंट करा, त्यावर तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. मग आता इथे मी घडीचा पेपर घेतला आहे. नेहमीच्या पद्धतीने आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढतोय. हे पॅटर्न आपण छत्तीस छातीच्या मापाचं बनवतो आहोत. आता कटोरा मोठा हवा आहे, नेहमी आपण इकडनं दीड इंच अंतर सोडतो, तर आपल्याला ह्या ठिकाणी आता दोन इंच अंतर सोडायचं आहे. हे दोन इंचावर इथे मार्किंग करून घेते आधी आणि मग आपण पॅटर्न बनवणार आहोत. हे सोडलेलं अंतर जे आहे ते फक्त कटोऱ्यासाठी आहे, लक्षात घ्या, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर जिथे आपण हे माप घेतलेलं आहे तिथे आपल्याला घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. आता चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. सरासरी बायकांचं छातीचं छत्तीस छातीच्या मापाचं जास्तीत जास्त ऐंशी टक्के महिलांचं मापाचं ब्लाऊज असतं. त्यामुळे हे पॅटर्न परफेक्ट शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला काही अडचणी असेल तर त्याही तुम्ही विचारू शकता. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे इथे शोल्डरचं माप, तेही माप आपण चार्टनुसार टाकणार आहोत. छत्तीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे सव्वा पाच इंच. हे सव्वा पाच इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर मुंढ्याचं माप, छत्तीस छातीसाठी आपल्याला मुंढा घ्यायचा आहे साडेपाच इंच. हे साडेपाच इंचाचं माप घेतलं, पट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येणार आहे नऊ इंच. हे नऊ इंचावर मार्किंग करते आणि दोन इंच शिलाई मार्जिन. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी चालणार आहे. आणि हे सरळ खाली पट्टीने जोडून घेतलं. कमर घेराचं अंतर तसं घेण्याची काही गरज नाहीये, पण जर त्या ताईंचं छातीपेक्षा कमर घेर कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं माप आपल्याला घ्यायचं आहे. मग आता मुंढ्यांचे आकार, दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देणार. हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचे आहेत. पेपर पॅटर्नची ही अगदी सोपी पद्धत आहे. आतल्या आता हा पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आतल्या बाजूला एक इंचावर मार्किंग केलं, इकडच्या बाजूला एक इंचावर मार्किंग केलं. हे जे अंतर आहे त्या अंतराचा मध्य केला आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहे.
न शिकलेल्या ताईंना सुद्धा ब्लाऊजचं कटिंग करून ब्लाऊज त्या शिवू शकल्या पाहिजे, अशी ही आपली कटिंगची पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे गळाखोली. छत्तीस छातीसाठी आपण गळाखोली घेणार आहोत अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेसहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया आणि मग गळ्याला आकार देऊया. हे इथे आकार दिला. आता बऱ्याच ताईंना बघताना शंका येईल, हा गळा तर मला चिवळ होईल, चिवळ वाटत असेल तर इथेच अर्धा इंच अंतर वाढून घ्या, पट्टीने जोडून घ्या, ह्या कोपऱ्यात आकार द्या. हे छोटेसे बदल तुम्ही तुमच्या मनाने पण करू शकता. मग त्यानंतर खालच्या बाजूकडनं योगपट्टीसाठी दोन इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं दोन इंचावर मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये आपल्या योगपट्टी निघत नाही, याच्यामध्ये कटोरी, साईड पीस आणि मागचा भाग निघतो. योगपट्टीचा आपण सेपरेट व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला आहे. चार आणि तीन इंचाची योगपट्टी सेम तशीच आपल्याला याला लावायची आहे. आता आपल्याला कटोरा मोठा हवा आहे, त्यामुळे आपण इकडनं पण दोन इंच अंतर वाढवलं, आता खालून पण आपण अंतर हे वाढवणार आहोत. मग दरवेळेस जे दोन इंचाचं मार्किंग करतो त्याऐवजी आपण इथे करणार आहोत दीड इंचाचं मार्किंग आणि गळ्यापासून हे तिरकस जोडून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. छत्तीस छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे पावणे आठ इंच. हे पावणे आठ इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. आता हे जे अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य घ्यायचं आहे आणि मध्यापासून खाली दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूला हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं आहे. कटोरी कटिंगची ही सोपी पद्धत आहे. आता हे नेहमीच्या पद्धतीने केलं आणि ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला दीड इंचाचं मार्किंग करून आपल्याला हा कटोरीचा आकार द्यायचा आहे. आकार प्रॉपर द्या म्हणजे कटोरा तुमचा अगदी छान बसेल. आकार देताना हे पॉइंट मॅच करायचं, इथे कुठल्याही प्रकारचं माप घ्यायचं नाहीये. आता ज्या ताईंना कटोरा जोडताना कमी पडतोय, ओढावा लागतोय, त्यावेळेस तुम्ही काय करा, क-, पेपरवर कटिंग करताना ह्या पॉइंट पासून खालच्या बाजूला अर्धा इंच अंतर वाढवून घ्या आणि इकडे तिरकस जोडा, म्हणजे तुम्हाला कटोरा जोडताना कमी पडणार नाही. कुठल्याही मापासाठी लक्षात घ्या, इकडे खाली अर्धा इंच वाढवून घ्या म्हणजे तुम्हाला कटोरा जोडताना कमी पडणार नाही, म्हणजे ह्याही बाजूने कटोरा आपल्याला वाढतो. म्हणजे छत्तीस छातीसाठी हा आपल्याला ज्या ताईंची कप साईज मोठी आहे त्यांच्यासाठी हा कटोरा आपला तयार झाला. मग ह्या कटोरीचं टक्सचं शिवण करताना मात्र आता इकडे दोन सोडलं म्हणून दोन इंचाचं नका करू, तर टक्सचं शिवण करताना आडव्या टक्सचं दीड इंचच करायचं आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला पावणे तीन इंच करायचं आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला कटोरीच्या टक्सची उंची कमी जास्त करायची आहे. टक्सचं शिवण व्यवस्थित करा म्हणजे तुमचं कटोरीला टोकं येणार नाही किंवा बसकी चपटी बसणार नाही. हे अशा पद्धतीने कटोरीचं टक्स करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया.
कटोरा कपड्यावर ठेवताना क्रॉसमध्ये ठेवा, बाकीचे भाग आपल्याला उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचे आहे. फक्त कटोरा आपल्याला उभ्यात आडव्यात ठेवायचा नाहीये. उभ्यात आडव्यात जर तुम्ही कटोरा ठेवला तर तो चपटा बसतो, त्यामुळे क्रॉस कपड्यामध्ये म्हणजे आपण गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या काढतो ना तशा कपड्यामध्ये आपल्याला कटोरा ठेवायचा आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला Subscribe करायचं राहिलं असेल तर चॅनलला Subscribe करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. मग आता हे जे साईडला दोन इंच अंतर वाढवलेलं आहे हे आपल्याला मागच्या भागात नकोय, ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. टेपने परत हे मोजून घेऊया, पट्टीने आखून घेऊया आणि ते काढून टाकूया. जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त कटोऱ्यासाठी. आपल्याला पेपर पॅटर्न कमी वेळात अगदी तयार व्हावं म्हणून आपण हा पेपर मोठा घेतो आणि हे कटिंग काढून टाकतो. किचकटपणा पॅटर्न मधनं सगळा काढून टाकलेला आहे. सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करता यावं यासाठी ही सगळी पद्धत आहे. आता हे कापून टाकते. पुन्हा आपल्याला गळाखोलीचं अंतर घ्यायचं आहे. अडीच इंच गळाखोली घेतलेली होती. गळाखोली, गळ्याची उंची, तुम उंची तुमच्या आवडीनुसार घ्यायचं, गळ्याचं डिझाईन तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. पॅटर्नमध्ये सगळे आपण गोल गळे शिकलेलो आहोत. नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं, साडेनऊ इंच हा बॉक्स तयार केला. खालच्या बाजूला थोडं अंतर वाढवून घेतलेलं आहे, गळा पसरट हवा आहे म्हणून. आणि इथे कोपऱ्यातच गळ्याला आकार देऊन घेतला. पूर्ण हात गोल वरतीपर्यंत आणण्याची गरज नाही. आता खालचा टक्स आपण आडवा घेणार आहोत चार इंच आणि उभा टक्स घेणार आहोत गळ्यापेक्षा पाव इंच कमी, साडेचार इंचाचा टक्स घेणार आहोत. आणि ह्या टक्सचं शिवण पूर्ण एक इंच करणार आहोत. इकडची बाजू अर्धा इंच आणि तिकडची बाजू अर्धा इंच. आता याचं गळ्याचं कटिंग करून घेऊया. हा झाला आपला मागचा भाग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा. मग काय होतं, जर एखाद्या वेळेस आपला हा आकार कापायचा राहिला तर मुंढ्यामध्ये ब्लाऊज चांगला बसत नाही. गळ्याचं कटिंग करून घेऊया, कटोरीचं कटिंग करून घेऊया. भरपूर कमेंट करा, तुमच्या अडचणी नक्की दूर केल्या जातील. आता आपल्याला समजा कटोरा जोडताना कमी पडतोय तर हे अर्धा इंच खाली जे अंतर काढून घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे, पण आपल्याला साईड पीस ठेवताना तेवढाच ठेवायचा आहे. लक्षात घ्या, फक्त आपण कटोऱ्याचं अंतर वाढवलेलं आहे, साईड पीस आहे तोच ठेवलेला आहे.
आणि खेचून जास्त लावायचा नाहीये कटोरा, मग तो गोलवा व्यवस्थित बसत नाही. हे बघा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कटोरा जोडणार तेव्हा तुम्हाला इथे कपडा कमी पडू नये म्हणून घ्यायचं. ज्या ताईंना कमी पडतो त्यांनीच वाढवा, ज्यांना जोडणं व्यवस्थित जमतंय त्यांनी हे अर्धा इंच वाढवण्याची काहीही गरज नाहीये. आणि याला चार इंच आणि तीन इंच अशी योगपट्टी लावायची. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. तुम्हाला नवीन कुठली बाही शिकायची असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.